हात वरती घ्या, घ्या, सरळ हात पाहिजे, कोपऱ्यातून सरळ वरती वरती, हळूहळू.
हळूहळू मागे.
परत जाऊ द्या,
जाऊ दे खाली. रिटर्न.
परत खाली घ्या हात, पुन्हा पुन्हा खाली, परत परत वरती, सरळ गेला पाहिजे, कोपऱ्यातून सरळ, कोपऱ्यातून सरळ, परत खाली. असे आपल्याला 10 रिपिटेशन, 10 रिपिटेशन्स करायचे. ठीक आहे. परत आता कोपऱ्यातून वरती, चला परत खाली, परत वरती, सरळ हात वरती आला पाहिजे, परत खाली. हे सुद्धा 10 रिपिटेशन्स.
हं.
मनगट बाहेरच्या साईडला काढा, वरती वरती, परत खाली,
पूर्ण बोटांना सरळ ठेवायचं.
परत वरती घ्या, बोटं सरळ पाहिजे. ठीक आहे. परत खाली, असे हे पण 10 वेळेस करायचे पुन्हा. एकदा परत एकदा हात सरळ ठेवून मनगट वरती, बोटं सरळ पाहिजे, पूर्ण वरती, मग खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली. हे पुन्हा आपण 10-10 वेळेस करणार सगळे.
Wrist rotation.
आता मनगट गोल फिरवायचंय, बाहेरून मग आतल्या साईडला, पुन्हा बाहेरून मग आतल्या साईडला, पूर्ण गोल फिरवायचंय. हे सुद्धा आपण 10-10 वेळेस करणार.
अडक्शन.
सोड. आता खांदा बाहेरच्या साईडला काढायचा, पूर्ण वरती, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली, पुन्हा वर.
हे सुद्धा आपण 10-10 वेळेस करणार, दिवसातून 3 टाइम. कोपर मागच्या साईडला न्यायचं, परत वर आणायचं, परत मागच्या साईडला न्यायचं, परत वर आणा, परत मागच्या साईडला, पुन्हा वर. खांदा सरळ पाहिजे आणि फक्त कोपरातून वाकवायचं, पुन्हा वर. आता कोपरातून हात सरळ वर, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली, पुन्हा वर.
Last hand.
शेवट हाताची स्ट्रेचिंग करणार आपण, ठीक आहे. जे स्नायू टाईट झाले आहेत त्यांच्यासाठी. 10-10 वेळेस करणार, ठीक आहे, दिवसातून 3 टाइम.